सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न म्हणजे केवळ दोन जीवाचं मिलन नाही, ते आहे संस्कृतीचं वारसा देणं, भावना उलगडणं आणि देवाला साक्षी ठेवणं. मुहूर्तापासून कन्यादानापर्यंत प्रत्येक टप्प्यावर वाजणारी गाणी सांगतात एकच गोष्ट, या नात्याला देवाचा आशीर्वाद लाभो. आज आपण जाणून घेऊया लग्नातील गीतांची पवित्र परंपरा. मूहूर्त, मंडप, वर विहीण, वधू विहीण, कन्यादान, मंगलाष्टक. आज जाणून घेऊया लग्नातील गीतांची पवित्र परंपरा. जेथे देवाचं नाव घेताच घरभर शुभतेचा प्रवेश स्पर्श पसरतो, तेथे लग्नाचा पहिला सूर उमटतो मुहूर्त गीतांचा. ही गाणी फक्त स्वर संगीत नाहीत, ती आहे देवाला स्मरून नव्या जीवनाचा दरवाजा उघडण्याची प्रार्थना. शुभतिथी, पवित्र क्षण, मंगल वातावरण या सर्वाचं आशीर्वाद रूप आहे मुहूर्तगीत. प्रत्येक सूर सांगतो आपल्याला, हे नातं देवाच्या कृपेने फुलू दे. लग्न हा जीवनातील एक पवित्र संस्कार आहे. या संस्कारात मुहूर्तगीतांना विशेष स्थान दिलं आहे. ही गाणी केवळ आनंदाची तर आहेच आहे, सोबत परंपरा, संस्कृती तसेच आध्यात्मिक अर्थाने भरलेली असतात. आता हे लग्न मुहूर्तगीत कोणत्या पुराणामध्ये उल्लेखलेलं आहे? हे थेट असं को मुहूर्तगीताचा उल्लेख कोणत्याही पुराणात आढळत नाही आहे, कारण गीत गाण्याची परंपरा ही लोकपरंपरा, विधीचं वैदिक विधीचं मिश्र रूप आहे. लग्न, मुहूर्त, देव अर्चना, मंगलध्वनी, स्तुती याचा आधार पुराणात व शास्त्रात स्पष्ट आढळतात आणि त्यावरूनच ही गाणी तयार झालेली आहेत. पुराणांनी दिलेल्या मंगल विधीच्या भावनेवर लोकपरंपरेतून जन्माला जन्मलेली गाणी म्हणजेच ही लग्नगीत आहेत. लग्नातली मुहूर्त, मांडवगीत, वर वर वधू विहीण. मुहूर्तगीतांना एवढं का महत्त्व दिलेलं आहे तेच आपण जाणून घेऊयात. श मुहूर्त गा करताना गाणी गायली जातात, घरात मंगल असं वातावरण होतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, देवदेवतांचं स्मरण होतं आणि विवाहाच्या सुरुवातीला शुभत्व होतं. कारण आपण शुभ कार्य कोणते करायचं असलं तर आधी आपण देव देवांचं स्मरण करूनच आपण कोणते शुभ कार्य सुरू करतो. मुहूर्तगीत काय आहे? गा आई आजीच्या काळापासून चाललेला सांस्कृतिक वारसा आहे. ही गाणी गाऊन आपल्या मुळाशी आपण जोडलेले राहतो. विवाहाच्या सुरुवातीला मंगल भावना निर्माण होण्यासाठी किंवा पवित्र लग्नाची सुरुवात पवित्र, शांत, आनंदी भावनेने व्हावी म्हणून ही गाणी गायली जातात. यातून काय होतं की हे नातं देवाच्या साक्षीने सुरू होतं असा संदेश आपल्याला मिळतो.
स्त्रियांचा सामूहिक सुवासिनीचा सहभाग असतो. सुवासिनी म्हणजेच काय की देवीचं रूपच मानलेलं असतं. एकत्र येऊन गाणी गायली जातात. एक त्याच्यामुळे स्नेह, आनंद, उत्साह याचं वातावरण निर्माण होतं. संगीताचा स्पंदनात्मक प्रभाव मन शांत करतं. मुहूर्तगीतामधील मंत्र, नामस्मरण, देववंदना नवविवाहित जोडप्यावर आशीर्वादासारखं पडतात. लग्न फक्त करार नाही, तो दोन जीव, दोन कुटुंब, दोन संस्कार यांचं मिलन आहे. या मिलनाच्या शुभ मुहूर्ताला देवाचे स्मरण करून सर्व मंगल घडावं ही स्तुतिगीते म्हणजे मुहूर्तगीते. लग्नाची सुरुवात कसं, आधी लग्न ठरल्यानंतर आधी काय होतं, मुहूर्त. मुहूर्ताच्या वेळेस हे गाणी गायली जातात. जातं वगैरे सजवलं जातं, उखळ जातं, उख त्याला छान असं डेकोरेशन केलं जातं फुलाचं आणि हे गाणं गायलं जातं. त्याच्यामध्ये करवली पण येते, वर वधूचे आईवडिलाचं पण नाव घेऊन गाणं गायलं जातं. त्याच्यामुळे काय होते, शुभ ऊर्जा होते आणि देवाचं आपण स्तवन आधी करून मग करतो, त्याच्यामुळे देवाचा आशीर्वाद मिळ मिळतो. ह्या ह्याच्यामुळे काय होते, मंगल वातावरण, घरात मंगल वातावरण निर्माण होतं आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या लव लोकपरंपरेचा वारसा हे गाणं सांगतात. देवा, या पवित्र नात्याला आपली कृपा, तुमची कृपा मिळू दे. त्याच्यानंतर मांडव, मांडव उभारताना सुद्धा गाणं म्हटलं जातं, मांडव गीत. त्याच्यामुळे काय होते, हे मांडव म्हणजे काय, विवाहाचं पवित्र स्थळ, घराचं संरक्षण करण्याचं. आता आंब्याच्या पानाने किंवा नारळाच्या पानाने हे मांडव सजवलं जातं. त्याच्यामुळे काय होते, नारळ आणि आम्र प आम्रपल्लव म्हणजे आम्र प आंब्याच्या पानाने सजवलेला मंडप काय होतो, समृद्धी, स्थैर्य द दर्शवतो. यामध्ये काय होते, गौरी गणपतीचं आव्हान, घराच्या मंगल मंगलासाठी प्रार्थना, दोन कुटुंबाचं एकत्र येणे म्हणजे देवाचीच कृपा. वर वर वधूचं गीतसुद्धा गायलं जातं लग्नाच्या वेळी. का तर वधू आणि वर, वधू म्हणजे काय, वधूचे आई आणि वर माय म्हणजे काय, वर वराची आई. त्याच्यामुळे हे वर म्हणजे वर विहीण म्हणजे वराची आई आणि वधू विहीण म्हणजे वधूची आई. तर या दोन्हीचं सुद्धा विहीण विहिणी म्हणल्या जातात. ते पण चांगलं. त्याच्यामध्ये एक वधूची विहीणसुद्धा असते, वराची विहीण, की माझ्या अंगणी मोगरा आली तुमची जाई. म्हणजे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे की माझं मोगरा म्हणजे काय, व वराला संबोषण संबोधन केलेलं आहे आणि जाई म्हणजे वधूला संबोषण क संबोधन करून म्हणलेलं गीत आहे. असं ह्याच्यामुळे काय होते, प्रेम आणि सुयोग्य जीवनाची प्रार्थनासुद्धा केलेली जाते. त्याच्यानंतरचं आपलं गीत होतं कन्यादान असतं. कन्यादान मंगलाष्टक गीत. मंगलाष्टक गीत म्हणजे काय, लग्नातील सर्वात महत्त्वाचा टप्पा व आणि पवित्र टप्पा, जेथे वर वधू एकमेकांना स्वीकार करून मंगल संस्कार करतात.
देवाच्या साक्षीने मंत्राच्या पावन ध्वनीत दोन जीव एकमेकासाठी हात पुढे करतात आणि त्या क्षणाला पवित्रता देणारा दिव्य स्वर म्हणजे मंगलाष्टक, जिथे प्रत्येक ओळीचा अर्थ आहे, हे नातं सदैव मंगल राहू दे. मंगल म्हणजे काय? शुभ. अष्टक म्हणजे काय? आठ. आठ ओळीचं शुभ असं. त्याच्यानंतर कन्यादान गीत असतं. ते का कन्यादान कन्याना कन्यादान गीत म्हणलेलं जातं? काय, कशामुळं? की त्याच्यामुळं काय होतं की या गाण्यामुळे आशीर्वाद, प्रेम आणि सुयोग्य जीवनाची प्रार्थना आहे. पवित्र भावनेचं प्रतीक. मुलगी देताना आई वडिलाच्या मनातील भावनिक, दैवी संस्काररूप क्षण या गाण्यात होय होतं. जन्म दिला आई व बाबा बाबांनी, पण नवं जीवन देतो विवाह. आईच्या डोळ्यातून टिपूस गळतो, वडिलाच्या हाता हातात हात थरथरतो. मुलगी डोळे मिटून आयुष्याचा नव नवाध्याय स्वीकारते आणि त्या क्षणी शब्द संपतात, पण गीत बोलतात. कन्यादान गीत सांगतं, मुलगी दिली नाही, हृदयाचा तुकडा देव अर्पण केलेला आहे. या गीतामध्ये काय? आईची माया, वडिलाचा अभिमान आणि नव्या घरात सुख संपन्नाने राहण्यासाठी केलेली प्रार्थना. कन्यादान गीत काय आहे? लग्नाच्या भावनिक शिखर आहे. प्रेम, वेदना, आशीर्वाद आणि आश आशा याचं अद्भुत मिश्रण आहे. म्हणूनच लग्नातील मुहूर्त गीत ही फक्त गाणी नाही आहेत, ही आहेत आपल्या परंपरेचा श्वास, देवतेची प्रार्थना आणि दोन घरांना जोडणारा मंगलनाद. जिथे पवित्र प्रत्येक स्वर सांगतो जिथे प्रत्येक स्वर सांगतो, हा क्षण शुभ आहे, मंगल आहे, पवित्र आहे. म्हणूनच लग्नात पहिल्या स्वरामध्येच मन जोडलं जातं, कारण त्या सुरात असतो विश्वास, संस्कार, प्रेमाचा आशीर्वाद. हा मंगलनाद आपल्या संस्कृतीचा वारसा आहे, आज, उद्या आणि कायमचा सुद्धा. तुम्हालाही हे वाटत असेल की आपल्या संस्कृतीचा हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचायला हवा, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुहूर्तापासून कन्यादानापर्यंत प्रत्येक गाणं, प्रत्येक सूर, प्रत्येक आवाज आपल्याला सांगतो, ही परंपरा सोडू नका. कारण या गीतामध्ये फक्त स्वर नाही, या गीतात आपल्या संस्कृतीचं स्वा श्वास आहे. परंपरा परंपरा आहे तर संस्कृती आहे, संस्कृती आहे तर आपण आहोत. जय परंपरा, जय संस्कृती. सर्वांना नमस्कार.